शुभ सकाळ मित्रांनो, जय बाळूमामा. आयराचा उद उद आज सांगोला शुक्रवार आलो अंबिका माते दर्शनाला. घेऊया अंबिका माते दर्शन व आज शुक्रवार बघा, भयंकर गर्दी आहे बघा अंबिका मातेच्या दर्शनासाठी. बघू शकता आपण, पोलिसांचाही बंदोबस्त व्यवस्थित आहे. बघूया आपण, घेऊया अंबिका मातेचं दर्शन. इकडं प्रसादाचं वाटप चालू आहे. भयंकर गर्दी आहे बघा. रांगा लागली आपली अंबिका मातेच्या दर्शनासाठी सकाळी सकाळी. शुक्रवार आज पूजेसाठी भयंकर गर्दी आहे बघा आरतीसाठी. आजची बघा भयंकर सजावट केली आहे बघा अंबिका मातेला. साडी बिडी हिरवी नेसवून मस्त फुलाबिलाने सजवले. का काय तिकडं घेऊया आपण बी अंबिका मातेचं दर्शन. बघा किती सजावट केली आहे. केळाचा प्रसादाचा वाटप चालू आहे बघा इकडे बी. इकडे ताई आहेत आमच्या. फॉलोअर्स आहेत सगळे, फॉलोअर्स आहेत, गोळा झाले सगळे बघा, गँग गोळा झाले बघा. काय काय तिकडे झाला दर्शन काका?
हो, झालं झालं, चांगलं झालं.
कसं वाटलं आता आरतीला आले बोलतोय?
चांगलं वाटलं, एक नंबर.
मस्त वाटतं ना?
हो, मस्त वाटलं.
बेस्ट बेस्ट. बरं जरा सांगा दोन मिनिट आपल्या सांगू आपल्या अंबिकाचं माहिती माहिती जरा कशी कशी असते यात्रा, कोणत्या महिन्यात असते, कसं असतंय जरा.
आता चालू आहे उत्सव आहे शारदीय नवरात्र उत्सव.
हा,
त्याच्यामध्ये आता तुम्ही गर्दी बघितली असेल है ना, भाविकांची एवढी तुफान गर्दी असते.
गर्दी असते भयंकर.
तसंच साधारणपणे पौष महिन्यात शाकंभरीचा नवरात्र महोत्सव असतो आणि त्याच्यानंतर पौष आणि माघ महिन्याच्या मध्यंतरी यात्रा उत्सव असतो, जे की ग्रामदैवत अंबिका देवीची यात्रा मोठ्या प्रमाणात भरते.
बेस्ट बेस्ट.
त्यांचे युट्यूबर्स सगळे फॉलोअर्स वगैरे सगळ्यांना माहिती पडू द्या. एकदा सगळेजण आवर्जून यात्रेला या.
होय होय, सगळे माहिती आहे, म्हणून गोळा झाले सगळे आपले. बेस्ट बेस्ट बेस्ट.
नामदेव गारेगारवालांचे सगळ्या सगळे फॉलोअर्स एकदा यात्रेला या.
नामदेव गारेगाववाला. बघा आज शुक्रवार आरतीसाठी दर्शनाचे व दर्शनाला रांग लागल्या. हे आमचे फॉलोअर्स गँग सगळे गोळा झाले ते. काका फोटो काढा, आमचा फोटो घ्या. बघा किती गर्दी आहे बघा, रांगाच्या रांगा लागल्या त्या बघा. आज शुक्रवार आरतीसाठी दर्शनाला किती गर्दी आहे बघा. सांगोला तालुक्याचे कुलदैवत अंबिका मातेचं मंदिर. बघा किती गर्दी आहे, रांगाच्या रांगा लागल्या त्या सकाळी सकाळी. साहेबांचा बंदोबस्त आहे बघा व्यवस्थित.
शंकर पार्वतीची मूर्ती आहे, गणराय आहे मध्ये. खंडेरायाची मूर्ती आहे बघा, खंडेरायाची मूर्ती कशी आहे. भयंकर गर्दी आहे बघा. हे साहेब आले बघा, केळं वाटायला इकडं. घ्या द्या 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 प्रसाद द्या. इकडे आमच्या ताई बी लागले केळाचा प्रसाद वाटायला बघा इकडे.
असेच नवनवीन व्हिडिओसाठी नामदेव गारेगारवाले युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळूमामा. आई राजा उदो उदो.